श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. चप्पल खाली फक्त हा नंबर लिहा, न बोलणारी लोक अक्षरशः जवळ यायला लागतील. How to attract people to you. खूप सुंदर असा आकर्षणचा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुमची लक पॉवर वाढवेल, हा उपाय तुमची अट्रॅक्शन पॉवर वाढवेल, तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान मिळवून देईल. जर तुमचे नातेसंबंध काही ना काही कारणास्तव जर बिघडत असतील, अनेक लोक तुमच्यापासून दुरावत असतील, तर निश्चितच ती लोक या एका नंबरने तुमच्याकडे आकर्षित होतील. तुमचे संबंध अगदी घट्ट होऊन जातील. तुम्ही पाचाल, जी लोक तुमच्यापासून दूर गेलेले आहेत ती लोक तुमच्या जवळ येण्यासाठी अक्षरशः तडपू लागतील, अक्षरशः तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळू लागतील. एवढा पॉवरफुल एक अंकशास्त्रातला, संख्याशास्त्रातला एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा अंक महादेवांशी निगडीत आहे, हा अंक माता लक्ष्मीशी निगडीत आहे, हा अंक चंद्र ग्रहाशी निगडीत आहे, हा अंक शुक्र ग्रहाशी निगडीत आहे. ज्यांचा अंकशास्त्रावर, संख्याशास्त्रावर, न्यूमरोलॉजीवर विश्वास आहे त्यांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी व्हिडिओ सोडून गेलं तरी चालेल. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाका. नवीन कुणी असेल त्याने लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता अनेक जणांच्या जीवनामध्ये असं असतं की पहिल्या पहिल्यांदा नातं खूप असं एन्जॉय करत असतात अनेक लोक, म्हणजे नातं अगदी सुरळीत चाललेलं असतं, पण अचानक काय होतं की दुधामध्ये मिठाचा खडा पडावा तशी कंडिशन होते. अगदी कुणाच्या तरी सांगण्यावरून किंवा तिसरा पर्सन जीवनामध्ये येण्यामुळे किंवा अनेक वेळा असं होतं की गैरसमज निर्माण होतात, त्याच्यामुळे एखादं नातं अक्षरशः तुटून जातं. मग तुटून गेल्यामुळे आपण खूप असे दुःखी होतो, कारण आपल्याला त्या व्यक्तीची सवय लागलेली असते आणि ती व्यक्ती अचानक आपल्या जीवनातून निघून गेल्यानंतर अक्षरशः आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं. दुःख साठून आपण ठेवतो, कारण हे दुःख आपण कुणाला अगदीच सांगू शकत नाहीये आणि जो सोडून गेलाय त्यालाही समजत नाहीये. तो अक्षरशः आपल्याला नक्कीच निग्लेक्ट करत असतो किंवा इग्नोर करत असतो. तो व्यक्ती आपल्याला फोन करत नाहीये, तो पुरता आपल्याला विसरून गेलेला असतो. किंवा असंही होतं की समाजामध्ये आपण अनेक वेळा चांगलं कार्य करत असतो, क्रेडिट आपल्याला कधी मिळत नाहीये, किंवा ऑफिसमध्येही आपण चांगलं वागून सुद्धा आपल्याशी लोक चांगली वागत नाहीये, बॉसला काहीतरी आपल्याविषयी सांगतात आणि बॉसचा रोष सगळा आपल्यावर असतो आणि आपण सतत समाजामध्ये अपमानित होत असतो. मग या सर्वातून बाहेर पडण्यासाठी निश्चितच एक सुरेख असा उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये केला पाहिजे. बघा, जिथं जिथं तुम्ही पाऊल टाकचाल तिथं तिथं तुम्हाला यश येईल हे मात्र निश्चित सांगतो. तर तो उपाय काय आहे, तर उपाय मी तुम्हाला सांगतोच. तत्पूर्वी सांगेन, जर तुम्ही अजूनही जीवनामध्ये दत्त सेवा केली नसेल तर नक्कीच माझा एक चॅनलला व्हिडिओ आहे, दत्त सेवा कशी करावी, तो व्हिडिओ पहा आणि त्याप्रमाणे घरामध्ये दत्त सेवा चालू करा, कोणत्याही गोष्टीला कमी पडणार नाहीये. तर आता उपाय काय करायचा आहे, आता तुम्ही ज्यावेळेस घरातून बाहेर पडणारे, रोज डेली डेली ज्यावेळेस घरातून बाहेर पडताय त्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. काय करायचं आहे की तुमची उजव्या पायातील चप्पल असेल किंवा शूज असेल, बूट वगैरे तुम्ही वापरत असाल, महिला सँडल वापरत असतील तर उजव्या पायातील सँडल असेल, बूट असेल किंवा चप्पल असेल ती घ्यायची आणि तिच्यावर तुम्हाला रेड कलरचा मार्कर येतोय बघा किंवा ब्लॅक कलरचा मार्कर येतोय, त्याने तुम्हाला अंक लिहायचा आहे त्या चप्पलवर. काय अंक लिहायचा आहे? 222 म्हणजे 3 वेळा 2, 222 हा अंक तुम्हाला उजव्या पायाच्या चप्पलवर किंवा सँडलवर किंवा शूजवर तुम्हाला 222 लिहायचंय, तेही खालच्या साईडला, तळव्याच्या साईडला लिहिल्यानंतर बघा तुम्ही जिथं जिथं पाऊल टाकचाल तिथं तिथं तुम्हाला यश येईल. हा नंबर प्रेमाचं प्रतीक आहे. अक्षरशः तुमचं अट्रॅक्शन पॉवर वाढेल, लक पॉवर वाढेल आणि इन्स्टंट तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये निश्चितच रिझल्ट तुम्हाला दिसून येतील. आता 222 याची जर टोटल केली तर 6 अंक तयार होतो. 6 हा अंक शुक्रदेवांचा आहे आणि शुक्रदेव ज्या जातकावर, ज्या मनुष्यावर प्रसन्न असतात त्याच्याकडे बघा सौंदर्यही असतं आणि सर्व प्रकारचं भौतिक सुख असतं. 6 हा अंक माता लक्ष्मीचा आहे, त्यामुळे माता लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न होईल. आणि 2 हा अंक चंद्राशी निगडीत आहे. चंद्र हा प्रेमाचं प्रतीक आहे आणि 2 हा अंक महादेवांचा आहे. आणि जिथं महादेवांची कृपा असते तर त्या लोकांना सांगायची गरज नाहीये, महादेव सगळं अक्षरशः आपल्या भक्तांना देत असतात, म्हणून तर त्यांचं नाव भोलेनाथ आहे. फक्त रोज बाहेर पडताना हा नंबर लिहून तुम्ही बाहेर पडा, बघा अक्षरशः अख्खी दुनिया तुमच्या पायाखाली झुकलेली असेल. खूप सुंदर असा उपाय सांगितलाय, सगळ्यांनी करून पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.